मित्रांनो, केव्हा आपल्यावर कोणता प्रसंग चढून येईल हे आपल्याला काही सांगता येत नाही. असाच प्रकार आजच्या व्हिडिओमध्ये घडलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हाच आपल्याला व्हिडिओचं महत्त्व समजेल. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता एका सामान्य मोबाईल स्टोअरवरती, जनरल स्टोअरवरती सामान्यपणे गिऱ्हाईकी चालू आहे, पण अचानक ह्या नकाबपोश मास्क लावलेल्या गिऱ्हाईकाने अचानक आपल्या खिशातून बंदूक काढलेली आहे आणि त्या काउंटरवरती उभ्या असलेल्या माणसावरती ताणलेली आहे. मित्रांनो, तो त्यांना बंदुकीचा धाक दाखवून सण धमकावत आहे आणि त्यांच्याजवळ असलेले पैसे त्यांना मागत आहे. काउंटरमध्ये असलेले पैसे त्यांना काढायला लावत आहे आणि ते काढत नाही म्हणून त्यांना मारतही आपल्याला असताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, बंदुकीचा धाक दावून सण तो त्यांना लुटण्याचा प्रयत्न करत आहे, पण जसा तो बंदूक आपल्या कमरेला खोसण्याचा प्रयत्न करतो, अशातच त्या दुकानदारामधील एक माणूस त्याच्यावरती मोठ्या झपाट्याने आणि हिमतीने त्याच्यावर तुटून पडतो आणि त्यांना पकडतो. मित्रांनो, हे बघून सण त्याचे दोन साथीदारही त्याच्यावरती तुटून पडतात आणि त्या बंदुकीला पकडण्याचा आणि ह्या माणसाला आपल्या आवाक्यात करण्याचा प्रयत्न करतायत. मित्रांनो, आपण बघू शकताय कशा प्रकारे झटापट चाललेली आहे. त्या माणसाच्या हातात बंदूक आहे, पण हे तीन दुकानदार मोठ्या हिमतीने त्याचा सामना करत आहेत. अशातच आरडाओरड होते आणि शेजारी लोकसुद्धा तिथे येतात. त्यातील एक माणूस तोंडामध्ये सिगरेट असताना आपण बघू शकताय कशा प्रकारे या माणसाला मारण्याचा प्रयत्न करतोय. त्यांनी त्याच्या हातातील बंदूक हिसकलेली आहे आणि शेवटी ह्या दुकानदाराचा विजय झालेला आहे. मित्रांनो मित्रांनो ह्या दुकानदाराने दाखवलेल्या धैर्याचा आणि हिमतीचा सोशल मीडियावरती चांगलाच कौतुक होत आहे आणि हा व्हिडिओ सर्व युजरला पसंतीस पडत आहे. एका युजरनं म्हटलं आहे, अशीच हिंमत दुकानदारांना दाखवावी लागेल तेव्हाच ते कुठे टिकू शकतात. तर एका युजरनं म्हटलं आहे, हे कलियुग आहे मित्रांनो, आपल्याला साधं राहून चालणार नाही. तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलेलं आहे, दुकानदारानेही आता आपल्या शेजारी हत्यार ठेवायला पाहिजे, तेव्हाच या जगात त्यांनाही दुकान चालवता येईल. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा.